हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मी वृषाली वीरा आपलं स्वागत करते आपल्याच चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aniruddha's motivational channel. कसे आहात सगळे? अपेक्षा ठेवते की तुम्ही सर्वजण खूप छान असणार आणि असावे तसे आपल्या बापूंचरणी मनापासून प्रार्थना. चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा, की जेणेकरून योग्य ती माहिती मी आपल्यापर्यंत योग्य वेळेवर पोहोचवू शकेल. आपला आजचा व्हिडिओ पण असाच आहे. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे श्री गुरु चरण मास संदर्भात. हो, श्री गुरु चरण मास जो सुरू होत आहे 21 जून 2024, म्हणजे येत्या शुक्रवारपासून. तर बापूंनी आपल्याला हा श्री गुरु चरण मास याचं काय महत्त्व सांगितलेलं आहे किंवा या श्री गुरुचरण मास म्हणजे काय, हा श्री गुरुचरण मासाचा कालावधी किती असतो आणि बापूंनी आपल्याला या श्री गुरुचरण मासमध्ये काय वाचायला सांगितलेलं आहे, त्याचं काय महत्त्व काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर माझ्यामते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की श्री गुरुचरण मास म्हणजे काय. म्हणजे जे बऱ्याच लोकांना, जे बापू भक्त आहेत ते त्यांना बऱ्याच लोकांना माहिती आहे की श्री गुरुचरण मास म्हणजे काय, बरोबर आहे. पण बऱ्याच लोकांना माहितीही नसेल, त्याच्यामुळे ज्यांना माहिती नाही ना की श्री गुरुचरण मास म्हणजे काय, किंवा जे नवीन बापू भक्त आहेत, नवीन लोक आहेत जे माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ माझ्या मते खूप उपयोगाचा ठरणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला प्रश्न पडेल की श्री गुरुचरण मास म्हणजे काय, त्याच्यानंतर श्री गुरुचरण मास किती दिवसांचा असतो किंवा किती त्याची कालावधी काय आहे, कधीपासून सुरू होतोय, कधी संपतोय, ठीक आहे. आणि बापूंनी आपल्याला या श्री गुरुचरण मासमध्ये खास काय वाचायला सांगितलेलं आहे, कशाचं पठण करायला सांगितलं आहे की जेणेकरून आपल्या मार्गातले अडथळे दूर होतील, आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होईल. ठीक आहे, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की श्री गुरुचरण मास म्हणजे काय, तर वटसावित्री पौर्णिमा ते गुरुपौर्णिमा हा जो कालावधी आहे एक महिन्याचा, या कालावधीला आपण श्री गुरुचरण मास असं म्हणत असतो. ठीक आहे, म्हणजे या वर्षीची वटसावित्री पौर्णिमा आहे आपली या येत्या शुक्रवारी, म्हणजे 21 जून 2024 शुक्रवार रोजी, बरोबर आहे. तर आणि गुरुपौर्णिमा आहे 21 जुलै 2024, बरोबर आहे. तर हा जो एक महिन्याचा मधला काळ आहे ना, याला आपण गुरुचरण मास असं म्हणत असतो. म्हणजे आपला गुरुचरण मास या वर्षीचा 21 जून 2024 शुक्रवार म्हणजे वटसावित्री पौर्णिमेपासून श्री गुरुचरण मासारंभ सुरू होत आहे. तर श्री गुरुचरण मास समाप्ती होत आहे 21 जुलै 2024 गुरुपौर्णिमेला. ठीक आहे, तर या कालावधीला आपण श्री गुरुचरण मास असं म्हणत असतो. तर या श्री गुरुचरण मासमध्ये बापूंनी आपल्याला खास करून श्री हनुमान चालिसेचे पठण करायला सांगितलेले आहे, जे अतिशय महत्त्वाचे आहे. ठीक आहे, आता हे पठण कसं करायचं आहे, तर बापूंनी आपल्याला सांगितलं आहे की या एका महिन्यामध्ये कुठल्याही एक दिवशी तुम्ही 108 वेळा दिवसभरात हनुमान चालीसा वाचून पूर्ण करायची आहे. ठीक आहे. आता बापूंनी आपल्याला 108 वेळा सांगितलेली आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल, अरे बापरे, 108 वेळा हनुमान चालीसा म्हणणं म्हणजे किती वेळ लागत असेल, बरोबर आहे? आपल्याकडे तेवढा वेळ आहे का किंवा नाही आहे? तर त्याची पण सोय आपल्या बाप्पाने आपल्याला करून दिलेली आहे. मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे की आपल्या बापूंनी आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्या सोयीनुसार खूप सुलभरित्या करून दिलेल्या आहे. प्रश्न असतो तो फक्त आपला करण्याचा. तर बघा, 108 वेळा करायची आहे, जे सलग एकच टाइम बसून करू शकतात ते अतिशय चांगली गोष्ट आहे. पण बऱ्याच वेळेला वेळेचा अभाव असतो, काही जबाबदाऱ्या असतात, काही कामं असतात, आपल्याला सलग 2-3 तास बसणं किंवा 4 तास बसणं शक्य नसतं. काहींची हनुमान चालीसा पाठ असल्यामुळे ती लवकर होऊन जाते, पण काहींची पाठ नसल्यामुळे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी वेळ लागू शकतो, बरोबर आहे. तर काय करायचं, आपण 27 27 27 27 हे 4 गॅप पण घेऊ शकतो. म्हणजे 27 वेळा वाचा तुम्ही, मग थोडा गॅप घ्या, आपले काय दुसरे कामं असेल काय ते करा, परत 27 वेळा वाचा, परत 27 वेळा, असं गॅप घेऊन आपण करू शकतो. आपण 36 36 36 असं वाचून सुद्धा आपण हनुमान चालीसा दिवसभरामध्ये पूर्ण करू शकतो, किंवा एकदा बसून 54 वेळा हनुमान चालीसा करा, त्याच्यानंतर पुन्हा 54 वेळा हनुमान चालीसा आपल्या वेळेनुसार करा. फक्त दिवसभरात या 24 तासांमध्ये आपण ती हनुमान चालीसा कंप्लीट करायची आहे 108 वेळा. ठीक आहे, बस एवढं साधी आणि सोपी गोष्ट आहे. रोज हनुमान चालीसा जर 108 वेळा केली तर अतिशय चांगली गोष्ट आहे. मी तसंच करण्याचा बापूंच्या कृपेने प्रयत्न करत असते. तर आता बघू, माझा मानस आहे की रोज 108 वेळा आपली हनुमान चालीसा ही पूर्ण व्हायलाच हवी. बापू कृपेने ती जर झाली तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि बघा, आपण बापूंनी आपल्याला जे पण काही सांगितलेलं असतं ना करायला, त्याचे फायदे, अगणित फायदे हे आपल्यालाच होत असतात. या हनुमान चालीसा संदर्भात माझा अतिशय मनाला भावून जाणारा एक व्हिडिओ मी अनुभव या व्हिडिओद्वारे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या हनुमान चालीसेमुळे माझ्या मिस्टरांचे प्राण वाचले होते, तो अनुभव मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ पण बघायला तुम्ही विसरू नका. कसा बापू ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला सांगतात ना, त्या गोष्टी आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर, आपल्या मनावर, आपल्या मेंदूवर कसा परिणाम करत असतात ना, याचं खूप छान उदाहरण आहे. आपल्याला पहिल्यांदा काही वाटत नाही, पण ज्यावेळेला संकट येऊन ते संकट बापू दूर करतात ना, मग त्यावेळेला आपल्याला खात्री पडत असते. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपलं करणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर अशी हनुमान चालीसा जी आहे तिचं महत्त्व तर मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर आता मी तुम्हाला बापूंनी आपल्याला हनुमान चालीसाची जी गोष्ट आहे ना, म्हणजे का हनुमान चालीसा वाचायची या श्री गुरुचरण मासमध्ये, याची जी कथा आहे ना, ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या मते ती कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता श्री गुरुचरण मासामध्ये हनुमान चालीसा पठणाचे महत्त्व सांगणारी बापूंनी जी कथा सांगितलेली आहे ती कथा मी तुम्हाला सांगते, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर ही कथा आहे श्री संत तुलसीदासजींच्या काळातली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हनुमान चालीसेची रचना ही संत श्री तुलसीदासजींनीच केलेली आहे.
ठीक आहे. तर श्री संत तुलसीदासजींच्या काळात काळ्या कुविद्येच्या उपासकांनी गंगा तीरावर एक मंदिर उभारलं होतं की जिथे ते काळ्या विद्येची उपासना करू शकतील. ठीक आहे. आणि तुलसीदासजी ना हे माहीत होतं की या मंदिराचा जर विध्वंस करण्याचे सामर्थ्य किंवा हे मंदिर नष्ट करण्याचे सामर्थ्य जर कोणात असेल तर ते आहे श्री हनुमंतजी. आणि त्याच्यामुळे त्यांनी श्री हनुमंतांची उपासना करायला सुरुवात केली. आता ती त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी एका वटवृक्षाखाली बसून त्यांनी रोज 108 वेळा हनुमान चालीसा 3 वेळा, म्हणजे काय की सकाळी 108 वेळा, दुपारी 108 वेळा आणि संध्याकाळी 108 वेळा, असं 3 वेळा दिवसातून 108 8 वेळा हनुमान चालीसा करायला सुरुवात केली. आणि त्यांनी ती सलग 3 दिवस चालू, 30 दिवस चालू ठेवली. ठीक आहे. आणि 30व्या दिवशी म्हणजे त्यांनी सलग चालू ठेवली आणि 30व्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी हनुमानजी त्यांना प्रसन्न झाले आणि तुलसीदासजींच्या विनंतीवरून हनुमानजींनी ते जे काळ्या कुविद्येच्या उपासकांनी जे मंदिर बांधलेलं होतं गंगा तीरावरती ज्या गावामध्ये, ते मंदिर त्यांनी ते नष्ट केलं आणि सर्व मानवजातीला त्याच्यापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्त केलं. आता त्याच्यामुळे श्री तुलसीदासजींना खूप आनंद होतो. हनुमानजी त्यांना म्हणतात की तू एवढा आनंदित का झालेला आहे? तुझं संरक्षण तर हे पहिल्यापासून झालेलंच आहे किंवा तुझं संरक्षण हे पहिल्यापासून होतंच. तर तुलसीदासजी म्हणतात की मी हे सामान्य मानवासाठी तुम्हाला करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर तुलसीदासजींची तळमळ हनुमानजींना माहिती होती की मी आता त्यांना सांगू शकतो की आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा भक्तीचा लवलेशही नसताना किंवा भक्ती नाममात्रही नसताना या प्रेम दयाळू हनुमंतांनी ते मंदिर नष्ट करून आपलं रक्षण केलेलं आहे, त्यांच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे तरी ते आपली उपासना करतील, आपल्याला शरण येतील, आपलं नामस्मरण करतील. तर त्यावेळी हनुमानजी म्हणतात की तुझं म्हणणं सगळं बरोबर आहे, पण तुझ्या म्हणण्यावर विश्वास ठेवेल कोण? बरोबर आहे, तू जे करतो आहे तुझ्या म्हणण्यावर विश्वास ठेवेल कोण? तर त्यावेळेला तुलसीदासजी पण शांत बसतात, कुठल्याही प्रकारचे वादवादी न करतात. ते म्हणतात की देवा तू म्हणतोयस ते पण <laughs> बरोबर आहे, असं म्हणून तुलसीदासजी पुन्हा हनुमंतांजींना प्रणाम करून आपली हनुमान चालीसा पठणाला पुन्हा बसतात. आता या मागची तुलसीदासजींची तळमळ हनुमानाला माहिती होती, त्याच्यामुळे ते काय करतात की तुलसीदासजींची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा तळमळ बघून तुलसीदासजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी हनुमानजी मानवी रूप धारण करतात आणि त्या गावात जातात जिथे ते मंदिर होतं आणि हनुमंतांनी जे मंदिर नष्ट केलं होतं त्या गावात जातात. आणि त्या गावात जाऊन तिथल्या लोकांना ते सांगतात की टेकडीवर वटवृक्षाच्या खाली जो म्हातारा बसलेला आहे ना तो खूप पाखंडी आहे, त्याला जाऊन तुम्ही मारा.
त्याप्रमाणे मानवी रूप घेतलेल्या हनुमंतांच्या मुखातील ते शब्द ऐकून ते सर्वजण तुलसीदासजींना काठ्यांनी मारायला जातात, काठ्यांनी मारतात, दगडं फेकतात त्यांच्या अंगावरती. पण त्यातलं तुलसीदासजींना काहीच लागत नाही. उलट ते जे काठ्या आणि दगडं जे असतात ना, ते मारणाऱ्याच्याच उलट्या दिशेने त्यांच्याकडे येतात आणि त्याच्यामुळे ते सर्व लोक घाबरतात आणि तुलसीदासजींना शरण जातात. आणि मग त्यावेळेला ते सांगतात की माझ्याकडे कुठल्याही प्रकारची विद्या नाही आहे, ठीक आहे, किंवा चमत्कार नाही, हे सर्व सामर्थ्य त्या हनुमंताचे आहे, हे सर्व सामर्थ्य त्या हनुमान चालिसा पठणाचे आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी हनुमान चालिसा पठणाला सुरुवात करा, ठीक आहे. आणि तुम्ही जे काठ्या आणि दगडांनी मला मारलं किंवा जे माझ्याकडे फेकलं त्यांची फुलं होऊन या हनुमंताच्या चरणी ते अर्पण होतील असं. आणि तसंच झालं, ते जे काठ्या आणि दगडांची फुलं होऊन ते या हनुमंताच्या चरणी अर्पण झाली आणि त्याच्यामुळे तिथल्या सर्व लोकांना हनुमान चालिसेचं महत्त्व पटलं, हनुमानजींचं महत्त्व पटलं आणि ते मग तुलसीदासजींकडून हनुमान चालिसा शिकायला सुरुवात करतात. पण आता तुलसीदासजींना प्रश्न पडतो की मी तर करू शकतो हे, म्हणजे 3 वेळा 108 वेळा हनुमान चालिसा पठण करू शकतोय, पण सामान्य मानवाला हे शक्य नाहीये किंवा सामान्य माणूस हे करू शकेल की नाही मला माहीत नाही. तर त्याने तुझी उपासना, त्याने तुझी कृपा कशी प्राप्त करून घ्यायची की प्रत्येक माणसाला 108 वेळा, तेही दिवसातून 3 वेळा आणि पूर्ण महिनाभर, दिवसातून 3 वेळा 108 वेळा आणि पूर्ण ह्या महिनाभर सामान्य मानवाला कसं शक्य आहे? मग त्यांनी तुझी कृपा कशी प्राप्त करून घ्यायची? तर त्यावेळेला हनुमानजी म्हणतात की या श्री गुरुचरण मासमध्ये म्हणजे वटसावित्री पौर्णिमा ते गुरुपौर्णिमा या एक महिन्याच्या कालावधीत जो कोणी फक्त एक दिवस 24 तासां म्हणजे एका दिवसामध्ये 108 वेळा फक्त एकदा जरी हनुमान चालिसेचं पठण करेल, 108 वेळा पूर्ण दिवसातून पूर्ण करेल वाचून, तर त्याला माझी कृपा प्राप्त होईल असं हनुमानजी तुलसीदासजींना सांगतात. आणि म्हणूनच बापूंनी आपल्याला या श्री गुरुचरण मासमध्ये कमीत कमी एक दिवस तरी 108 वेळा हनुमान चालिसा वाचून पूर्ण करायला सांगितलेले आहे. का तर त्याचे हे फायदे किंवा त्याचे लाभ हे आपल्यालाच होत असतात, बरोबर आहे. 108 वेळा जर रोज जमली तर खूपच छान आहे, पण नाहीच जमली तर कमीत कमी एक दिवस तरी आपण 108 वेळा हनुमान चालिसा पठणासाठी नक्कीच काढायचा आहे. ठीक आहे, चला तर मग अशी होती आजची कथा. माझ्या मते तुम्हाला नक्कीच आवडली असेल. थोडी जरी आवडली असेल तरी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपल्या जवळच्या लोकांना नक्कीच सांगा की जेणेकरून ते पण करतील 108 वेळा कुठलाही एक दिवस आणि त्यांच्या मार्गातले अडथळे हळूहळू नक्कीच दूर व्हायला सुरुवात होईल किंवा ते पण हनुमंताची कृपा प्राप्त करू शकतील. ठीक आहे, चला तर मग आज पुरता एवढंच. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत हरिओम, श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. काही चुकलं असेल तर क्षमस्व.